टीम तर मला सर्वच छान मिळाली. म्हणजे सर्व दिग्दर्शक, बाकीचे जे प्रोड्युसर आहेत, हिरो हिरोईन आमचे आहेत, ते मला फार सुंदर, सगळे चांगले आणि कुणीही त्रास दिला नाही.
हं, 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 हं.
सगळ्यांनी कोऑपरेट केलं.
हां, हां.
म्हणजे ती स्टोरी मग मी डोक्यात ठेवून फक्त बॅकग्राऊंड हा सतीचा दिला, पण मग भाऊ बहिणीची ही स्टोरी काढली मी.
अच्छा. क्या बात है! क्या बात है!
असं. सती प्रथा काय हे तर म्हणजे माहितीच आहे ॲक्च्युली, फक्त ती हिस्ट्रीपुरती माहिती आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये खूप साऱ्या लेखिका, होतकरू लेखिका यांची वर्णी लागलीच आहे. त्यांच्या लिखाणातून खरंच खूप सुंदर सुंदर असे विषय आपल्याला बघायला मिळाले सुद्धा आहेत. अशाच एका लेखिकेचा एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. चित्रपटाचं नाव आहे satyabhama आणि ती फक्त लेखिका नसून त्यांनी satyabhama या गोष्टीवर किंवा या शब्दाला अनुसरून एक सुंदर अशी कादंबरीसुद्धा लिहिली आहे. आज माझ्यासोबत मनीषा मॅडम आहेत. सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारायला आवडेल की किती भारी वाटतं की चला, कादंबरी लिहिणं वेगळं असतं आणि जेव्हा आपण स्क्रीन प्ले लिहितो किंवा एखादी गोष्ट लिहितो ना किंवा एखाद्या चित्रपटाची स्क्रिप्ट लिहितो तेव्हा त्या गोष्टी पूर्णपणे वेगळ्या असतात आणि किती सुखवणारं वाटतं आणि किती ब्लेस्ड वाटतं की चला आता 8 तारखेला माझा चित्रपट प्रदर्शित होणार आहे.
बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
मला याबद्दल म्हणजे खूप आनंद होतो आहे आणि म्हणजे वाटलं नव्हतं की मी स्क्रिप्ट आणि satyabhama हे लिहू शकेल, कारण माझा हा पहिलाच प्रयत्न आहे असा.
हां, हां, हां. हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर त्यामुळे की <chuckles> आता काय सांगू तुम्हाला पुढे कसं हां.
नाही अगदीच, कारण का ना जसं मला तुम्हाला विचारायला आवडेल की कादंबरी लिहिणं वेगळं असतं, त्याच्यानंतर जेव्हा आपण चित्रपटासाठी लिखाण करतो ना ते पूर्णपणे वेगळं असतं.
हो, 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 बरोबर. हो, लिखाण करतो ते वेगळं असतं. हो. तर ते खूपच मला म्हणजे थोडंसं जरा अवघड गेलं ते स्क्रिप्ट लिहिणं वगैरे, पण तरी मी तो खूप प्रयत्न केला आणि सर्वांना तो फार आवडला असं.
मला तेच तुम्हाला हां. हां, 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 हां. हं. नक्कीच. जेव्हा आपल्या कादंबरीवर किंवा आपल्या कथेवर ना एखादा दिग्दर्शक विश्वास ठेवतो, त्याच्यानंतर त्याचे कलाकार विश्वास ठेवतात आणि चित्रपट जेव्हा तयार होऊन पूर्ण आता तो प्रदर्शित होणार असतो ना, तेव्हा लेखिका म्हणून मनामध्ये भीतीसुद्धा असते आणि दडपणसुद्धा असतं.
हं. भीती पण असते. हो, बरोबर आहे.
व कितपत ते योग्य होईल किंवा कितपत माझ्या स्टोरीला अनुसरून सगळ्यांनी काम केलं आहे किंवा दिग्दर्शकाचं काम कसं असेल, काय सांगाल एकंदरीत तुमच्यासोबतची जी पूर्ण टीम आहे त्या टीमचं किती कौतुक आणि किती भारी वाटतं की चला माझ्या पहिल्या प्रोजेक्टला मला अशी टीम मिळाली आहे.
नाही, टीम तर मला सर्वच छान मिळाली. म्हणजे सर्व दिग्दर्शक, बाकीचे जे प्रोड्युसर आहेत, हिरो हिरोईन आमचे आहेत, ते मला फार सुंदर, सगळे चांगले आणि कुणीही त्रास दिला नाही.
हं, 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 हं.
सगळ्यांनी कोऑपरेट केलं, सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं.
हां, हां.
कधी कसला कोणत्या गोष्टीचा त्रासही दिला नाही. त्यामुळे माझा हा प्रोजेक्ट म्हणजे सक्सेस आता जेव्हा प्रेक्षक बघतील त्यावेळेस मला कळेल किती सक्सेस झाला.
बरं, बरं, बरं. हं, हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आम्ही तुमच्या आधी दिग्दर्शकांसोबत सुद्धा गप्पा मारल्या. त्यांनी सुद्धा एक गोष्ट सांगितली आम्हाला की आत्ताच्या घडीला हा विषय पोचवणं तेवढं पण महत्त्वाचं आहे, कारण का 2014-15च्या दरम्यानच बळजबरीपणाने सतीसुद्धा गेली आहे.
हो. बरोबर. हो.
मला तुम्हाला विचारायला आवडेल की ह्याच्या पाठीमागचा जेवढा रिसर्च असतो ना तो रिसर्चसुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो.
बरोबर.
किती कस लागतो या सगळ्या गोष्टीला अनुसरून रिसर्च करण्यासाठी?
नाही, रिसर्च करायला तर भरपूर वेळ लागतो, कारण मी पहिल्यापासून म्हणजे हिस्ट्रीमध्ये पण ही सतीप्रथाचं वाचलेलं होतं आणि ॲक्च्युली मी म्हणजे हे सती प्रथा फक्त हा बॅकग्राऊंड घेतलेला आहे.
बरं बरं.
पण ज्यावेळेस 1987ला रूपकवर राजस्थानमध्ये तिला जबरदस्ती, म्हणजे अर्थात लोकं म्हणतात स्वेच्छेने, पण ती स्वेच्छेने गेलेली नाही, तिला जबरदस्ती सती पाठवलं गेलं.
बरोबर. नक्कीच. अच्छा.
हां, ज्यावेळेस मी तिची स्टोरी वाचली आणि तिला म्हणजे ज्यावेळेस सती दिलं तर तिच्या घरच्यांना म्हणजे माहेरच्या लोकांना हे माहितीसुद्धा नव्हतं. ज्यावेळेस त्यांनी पेपरमध्ये वाचलं त्यावेळेस त्यांना कळालं की आपल्या मुलीला सती देण्यात आलं म्हणून असं.
बरं बरं. अरे बापरे! अच्छा.
मग तिच्या घरच्यांवर काय त्यावेळेस बीतली असेल, म्हणजे भावाला, आई वडिलांना कसं वाटलं असेल, म्हणजे ती स्टोरी मग मी डोक्यात ठेवून फक्त बॅकग्राऊंड हा सतीचा दिला, पण मग भाऊ बहिणीची ही स्टोरी काढली मी असं.
अच्छा. क्या बात है, क्या बात है.
आणि आजकाल कसं भाऊ बहिणीचं म्हणजे फक्त सोशल मीडिया, व्हॉट्सॲप याच्यावरच आहे, तेवढंच हो संबंध नातं.
हां, तेवढंच मर्यादित नातं आहे असं बोलत काय.
हो बरोबर.
बरोबर बरोबर.
तर मग मला हे दाखवून द्यायचं होतं भाऊ बहिणीचं प्रेम.
नक्कीच नक्कीच.
आता ही पिक्चर बघितल्यानंतर बघू अजून किती जागृत होऊन जातं ते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. चित्रपट 8 तारखेला आपल्या भेटीला येणार आहे.
त्यामुळे मी हो.
दिग्दर्शिका, निर्माती म्हणून जेव्हा तो आपण मॉनिटरच्या मागे बसलेलो असतो ना, तेव्हा एक मनामध्ये संशय बोलण्यापेक्षा ना मनामध्ये एक भीती असते थोडीफार, की सगळ्या गोष्टी चांगल्या सुरू आहेतच, पण जेव्हा चित्रपट बनल्यानंतर थिएटरमध्ये जातो ना, ती खरी मेहनत असा किंवा तो जो फेज असतो ना, तो निर्मात्यासाठी ना खरंच खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर आहे. बरोबर.
किंवा आत्ता आपण सर सगळं केलेलं आहे, आपल्या कष्टाचं चीज आपल्याला प्रेक्षकच देणार आहेत.
महत्त्वाचं असतं. हो. बरोबर.
मग तुम्हाला सुद्धा मला प्रश्न विचारायला आवडेल की लेखिका म्हणून तुमचा या स्टोरीकडे बघायचा दृष्टिकोन काय आहे आणि प्रेक्षक म्हणून सत्यभामाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
लेखक म्हणून तर मी म्हणजे जशी स्टोरी लिहिली आहे आणि स्क्रिप्ट लिहिली आहे, मी त्याच आधारे, त्याच अनुषंगाने बघणार.
बरोबर.
आणि पिक्चरच्या याने सांगणार तर की म्हणजे माझं तेच मत राहणार असं.
हां हां हां.
<chuckles> satyabhama.
नक्कीच. 8 तारखेला आपल्या भेटीला येतोय.
हो बरोबर.
प्रेक्षकांनी का पाहावा मी हे प्रश्न तुम्हाला विचारणार नाही. चित्रपट बघून गेल्यावर प्रेक्षकांच्या डोक्यामध्ये काय विचार येतील, कारण का कसं असतं, कादंबरी वाचायला ज्याला वाचायला आवडतं ना किंवा ज्याला वाचण्याची सवय असते तेव्हा तो माणूस कादंबरी अलगद सहजपणे वाचू शकतो.
बरोबर.
पण आपल्या एवढ्या सगळ्या कादंबरीला 2.5 ते 3 तासाच्या चित्रपटामध्ये बसवणं ते एक दिग्दर्शकाचं कौशल्य असतं, प्रेक्षकांसमोर मांडणं हे कलाकारांचं कौशल्य असतं.
अच्छा. बरोबर.
पण लेखकाचं कौशल्य असतं की मला काही सांगायचं आहे किंवा मला जे सांगायचं ना ते माझ्या स्क्रिप्टमधून पटलंच गेलं पाहिजे.
हो.
काय सांगाल प्रेक्षकांच्या डोक्यामध्ये कोणते विचार येतील किंवा चित्रपट बघून झाल्यानंतर किंवा हां असं असं होतं पण आता आत्ता ही गोष्ट कळणं तेवढीच गरजेची आहे, काय सांगाल त्याबद्दल?
चित्रपट बघून गेल्या तर लोकांना म्हणजे सतीप्रथा काय हे तर म्हणजे माहितीच आहे ॲक्च्युली, फक्त ती हिस्ट्रीपुरती माहिती आहे.
बरोबर बरोबर.
पण प्रत्यक्ष बघितल्यानंतर की पूर्वी खरंच म्हणजे स्त्रियांना की जेव्हा जबरदस्ती म्हणा किंवा स्वइच्छेने तर त्या जातच नव्हत्या, पण जबरदस्तीने जेव्हा पाठवलं गेलं तर म्हणजे काय किती त्रास होत असेल.
बरोबर.
आणि आताच्या त्याच गोष्टीच्यामध्ये होतं.
स्त्रियांचं मुंडन करणं सुद्धा त्याच गोष्टीमध्ये त्याच. हा बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आत्ताच्या काळापेक्षा त्यावेळेस म्हणजे स्त्रियांना भरपूर त्रास हे सतीप्रथेबद्दल.
नक्कीच.
आणि मी सतीप्रथापेक्षा भाऊ-बहिणीच्या स्टोरीवर जास्त जोर देणार.
वा.
म्हणजे मी दिलेला आहे आणि ह्या स्टोरीवर जोर असं.
हां, हां. नाही, कारण का तेच असतं ना की जेव्हा अशा गंभीर विषयावर आपण चित्रपट बनवत असतो किंवा एखाद्या गंभीर विषयावर तुम्ही लेखक म्हणून काम करत असताना तेव्हा तो विषय कुठेतरी हलला नाही पाहिजे किंवा तो विषय ना एकदम असं सिरियस नाही वाटला पाहिजे की अरे तेच तेच का दिसतंय, तेच का दिसतंय, अशी लेखकाची एक कसब असते.
हं. बरोबर. हो.
चित्रपट आता भेटीला येणार आहे, 8 तारखेला आपल्या भेटीला येतोय.
बरोबर. 8 तारखेला. हो.
निर्माते म्हणून आता तुमची खरी मेहनत सुरू होणार आहे, कारण का थिएटरमध्ये गेल्यावर चित्रपट बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं नाही, थिएटरमध्ये पोहोचवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कोणतं काम सोपं वाटतंय, लेखिकेचं काम सोपं वाटतंय की निर्मात्याचं काम सोपं वाटतंय?
तसं बघायला गेलं तर दोन्ही काम सोपंच वाटतंय.
वा, क्या बात आहे, वा. नाही, हे उत्तर मला आवडलंय.
पण लेखिक
हा, पण लेखिकेचं चांगलं, लेखिका तर आपला स्वतःचा हातखंडाच आहे त्याच्यामध्ये.
हो.
येस,
निर्मात्यापेक्षा लेखिकेचं जास्त चांगलं. कारण लेखिका कशी लिहून मोकळी होऊन जाते. पण बाकीच्या गोष्टी ज्या जेव्हा कराव्या लागतात, त्यावेळेस त्या जास्त जड जातात.
बरोबर. हा, नक्कीच नक्की नक्कीच.
असं.
नाही, कारण का तेच असतं, सुरुवातीला बोललो मी की असे काही विषय जेव्हा आपण हाताळतो ना तेव्हा ते विषय चांगल्या पद्धतीने मांडणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे किंवा तेवढं चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांना सुद्धा कळणं गरजेचं आहे.
हं. गरजेचं आहे. हो. बरोबर.
तुर्तास मी इथे थांबतो, कारण का चित्रपटाची निर्मिती करण्यासाठी तुमचा पहिला एक्सपिरियन्स असला तरी लेखिका म्हणून तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा खूप काय चांगल्या चांगल्या गोष्टी लिहिल्याच असतील. त्याच्यातलीच एक कलाकृती सत्यभामामधून आम्हाला भेटीला येते.
हो.
जाता जाता प्रेक्षकाला काय आवाहन कराल की किती महत्त्वाचा चित्रपट आहे असं नाही तर का चित्रपटगृहामध्ये येऊनच बघावं, काय सांगाल त्याबद्दल?
चित्रपटगृहामध्ये म्हणजे तुम्ही नुसत्या सतीप्रथा साठी नका येऊ. भाऊ-बहिणींचं जे प्रेम आहे ते बघण्यासाठी या.
बरोबर, बरोबर.
म्हणजे आजकाल जे भाऊ-बहिणींचं प्रेम संपलं आहे. संपलं आहे म्हणजे म्हणता नाही येणार, पण खूप कमी झालेलं आहे.
बरोबर, विरळ झालाय असं बोलत आहे.
विरळ झालेला आहे.
हां,
हां. तर ते बघण्यासाठी तुम्ही जरूर नक्की 8 ऑगस्टला चित्रपटगृहात सत्यभामा पिक्चर बघायला या माझा आणि कसा वाटला तोही सांगा.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथे थांबतो. यानंतर सुद्धा आपण भेटू, यानंतर सुद्धा आपण गप्पा मारू, तुमच्या नवीन नवीन गोष्टींवर आपण गप्पा मारू.
हो, नक्की, नक्की.
तोपर्यंत धन्यवाद मॅडम माझ्यासोबत बोलल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
हो, संपूर्ण टीमला all the best.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातून चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.